Mumbai महानगरपालिकेचा आज अर्थसंकल्प. पालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबईकरांना काय मिळणार? मालमत्ता करात वाढ होणार की जैसे थेच राहणार याकडे लक्ष. आज मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची बैठक. आरोग्यासंदर्भातील नव्या कायद्याबाबत चर्चा होणार असल्याची माहिती. अजित पवारांकडून गैरव्यवहाराबाबत आरोपांची दखल. धनंजय मुंडेंवरील आरोपांच्या चौकशीसाठी समिती, तीन दिवसात अहवाल सादर करण्याचे समितीला आदेश. बीड प्रकरणी अंजली दमानिया यांची आज पत्रकार परिषद. मंत्री धनंजय मुंडेंबाबत पुरावे देणार, दमानिया पुरावे भगवानगडावरही घेऊन जाणार असल्याची माहिती. अंबरनाथमध्ये भर दिवसा महिलेची हत्या, पोलिसांनी आरोपीला घेतलं ताब्यात. पैशावरून दोघांमध्ये वाद सुरू असताना हल्ला. आंतरजातीय विवाह केल्याने मुलीला नातवासह डांबून ठेवलं. जालन्याच्या भोकरदनमधील खळबळजनक घटना. आई वडिलांनी साखळदंडाने ठेवलं होतं बांधून. मुंबईत दोन दिवस पाणीपुरवठा बंद. गुरुवारी संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद असणार. सोन्याच्या दरात तेजी सुरूच, दर पंच्याऐंशी हजारांवर जाण्याची शक्यता. सध्या सोन्याचे दर चौऱ्याऐंशी हजार पाचशे रुपयांवर.